मोबाईल बघ ना बाई, एवढे कानातले आपल्याकडं बघ ना बाई, आता नको ना घेऊ.
ना ग, एखादा घेऊ दे, नंतर म्हणायचं नको ना ग, बघ ना हा फोटो किती.
हॅलो फ्रेंड्स, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये.
आणि आमच्या युट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. तर आजचा व्हिडिओ थोडासा नॉलेजेबल आहे, ज्या आमच्या गोडगोड ताई आहेत, ज्या आम्हाला खूप छान अशा पॉझिटिव्ह कमेंट्स करतात त्यांच्यासाठी. तर आम्ही जो होम टूर दिला होता त्यामध्ये आम्ही आमचं ज्वेलरीचं जे बनायला आम्ही स्पेशल एक छोटंसं कपाट काढलंय.
हो, आणि ड्रेसिंग टेबल होम टूरमध्ये होता, तर त्यावर एक कमेंट आली होती की ताई तुमचं ज्वेलरी कलेक्शन दाखवा. तर
तर नक्की दाखवा, आम्ही jewellery collection, sari collection, blouse collection सगळं घेऊन येऊ. चॅनलला असंच कनेक्ट राहा. पण आज थोडंसं वेगळं दाखवते. आज आपण इयरिंग्स कलेक्शन हे करणार आहोत. म्हणजे इयरिंग्स ठेवण्यासाठी भरपूर लेडीजला प्रॉब्लेम येतो की एकत्र असे ठेवले की मग ते एकमेकांवर घासून त्याचे स्टोन वगैरे पडतात किंवा मग वेळेवर आपल्याला मिळत नाही
हो हो, प्रत्येकाचा हाच प्रॉब्लेम असेल, चाहे हाऊस वाईफ असो या जॉब करणारी महिला असो, दोघींनाही हा नॉर्मली प्रॉब्लेम असतो की कुठं जायचं म्हणलं की सगळी गडबडच असते, पटकन आवरायचं पटकन जायचं.
आणि वेळेवर एक मिळतं नाही मिळत.
हो, आणि आल्यानंतर पण तोच प्रॉब्लेम होतो की घरकाम पडलेली असतात, त्याच्यामुळे गडबड गडबडी आपण काढतो आणि कुठं पण ठेवून देतो, आणि डब्यामध्ये ठेवलं तर मिक्स होऊन जातात, म्हणजे कुठेही ठेवलं तरी इयरिंग्सचा प्रॉब्लेमच होतो.
आम्हाला तर असंच होतं, तुम्हाला होतं का नक्की सांगा. तर ऑलरेडी अगोदर एक जुगाड आम्ही केलं होतं, पण खूप जास्त इयरिंग्स झाल्यामुळं ते काय आमचं आता सक्सेसफुल नाहीये, त्यामध्ये खूप ओव्हरलोड झाले. तर म्हटलं काहीतरी वेगळं करावा.
हो,
तर व्हिडिओला असंच कनेक्ट राहा, हा व्हिडिओ नक्की तुमच्यासाठी हेल्पफुल ठरणार आहे. आणि जे आमचे दादा सबस्क्रायबर बघतात ते सुद्धा त्यांच्या फॅमिलीला सजेस्ट करू शकता. तर अगोदरचं आमचं हे जुगाड होतं, हे असं सुद्धा तुम्ही करू शकता. हे बघा, हा ऑनलाईन मी एक डब्बा मागवलेला होता, त्यामध्ये हे असे असतात कप्पे कप्पे पार्टेशन होते.
पार्टेशन होते ना मधने मधनं.
हो, पण लिमिटेड क्वांटिटीमध्ये इयरिंग्स असले की आहे म्हणजे त्यामध्ये बसतं व्यवस्थित. पण आमचे एवढे झालेत ना आणि अजून सुद्धा आहेत, त्यामुळे आम्हाला मिळतच नाही वेळेवरती. तर म्हटलं काहीतरी एक युनिक आयडिया शोधून काढावी, तर मग तीच आपण आज करणार आहोत.
पहा, मग एका कप्प्यामध्ये आमच्या इयरिंग्स बघा, 3-3 4-4 इयरिंग्सची जोड आहेत.
मग कस काय वेळेवर मिळतील ते वेळेवर?
हो, तेच तर, आणि खराबही होत होते ते, स्टोन वगैरे पण पडत होते.
हा, एकमेकावर घासून घासून खराब सुद्धा होते. तर मग आता आपण एक मस्त असं जुगाड करूयात, जेणेकरून सगळे इयरिंग्स मस्त असे सेट होतील आणि तेही कपाटामध्ये.
कारण लेडीज म्हटलं की सगळ्यांच्याच जवळ इयरिंग्स असतेच आणि तेही जास्त क्वांटिटीमध्ये. तर
चला तर मग आता लेट न करता आपण व्हिडिओला सुरू करूया. तर हे आहे आमच्या दोघींचं इथं कलेक्शन ठेवण्यासाठी आम्ही स्पेशल हे बनवलंय कपाट.
आणि हा ड्रेसिंग टेबल आहे, त्यालाच अटॅच इथं हे पण आहे. अगोदर होम टूरच्या याच्यामध्ये तुम्ही पाहिलंच असेल.
आणि ज्यांनी होम टूर पाहिला नसेल त्यांनी नक्की जाऊन पहा जंगल विलाचं होम टूर, लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, पार्ट 2 बनवलेले आहेत, दोन्ही तुम्ही तिथे जाऊन चेकआउट करू शकता. तर हे पहा, असे इथं हुक अडकवलेले आहेत हे सगळे आर्टिफिशियल, आणि हुकांना सगळे इथं आम्ही असे हँग करून दिलेले आहेत.
हो, जे छोटे छोटे हुका असतात ते.
जे पण आमचे आहेत घालायचे वेस्टर्न वगैरे ज्वेलरी जी पण आहे ती सगळी इथं आम्ही असे हँग करून दिली.
हो, आणि हे लावल्यापासून ना आम्हाला एकदम म्हणजे सेकंदामध्ये लगेच सापडतं की कोणतं.
पटकन सापडतं जे घालायचं ते, आणि असून सुद्धा आम्हाला सापडत नव्हतं.
हो, सापडत आणि आठवतही नव्हतं बघ की आपल्याकडे हे वस्तू आहे म्हणून, हे सेट होता म्हणून.
आठ भर हा, आणि मग काही दिवसांनी मिळालं की म्हणायचं अरे आपल्याकडे हे पण होतं त्यावेळेस घातलं असतं तर, असं व्हायचं आमचं.
<laughs> हो,
तर म्हणून मग ही आयडिया आम्ही केली आणि इथं वरती हे आम्ही इयरिंग्ससाठी ठेवलंय. तर इथं कसे इयरिंग्स आता हँग करणार तर पाहूयात. तर स्वातीने आणि मी हे असं थोडंसं जाड साईजचं थर्मोकॉल कटिंग करून घेतलंय. इथं पाहू शकता थर्मोकॉल चांगल्या क्वालिटीचं आहे,
चांगल्या क्वालिटीचं आणि एकदम ब्रॉड आहे.
ब्रॉड आहे, आणि ते बरोबर या साईजमध्ये कट केलंय. तर याला आता आतमध्ये मी हा टू साईड टेप आहे तर याने चिटकवणार आहोत. तर हा टू साईड टेप ना मी आता मस्त याला असा व्यवस्थित असा चिटकून घेणार आहे.
2-2 इंचवर.
कैची घे, नाही चाकूच घे स्वाती, कैची खराब होती लगेच याने.
हो, डबल साईड टेपनी कैची खराब होते, कारण अगोदर 1-2 वेळेस आम्हाला अनुभव आला, तेव्हापासून मग चाकूच घ्यायला लागलो.
ते एखाद्या मेळ्यामध्ये म्हणा, जत्रामध्ये म्हणा, आणि तसं पण कधी कुठं गेलं ना इयरिंग्स पाहिलं की आमचं दोघींचं घेणं सारखं, भले तशा असले तरी पण आम्हाला ते घेऊच वाटतात. त्याच्यामुळे इतक्या साड्या जमा झाल्यात आणि आणखी सुद्धा खूप साऱ्या आहेत आणि असून सुद्धा वेळेवर आम्हाला कधीच सापडत नव्हत्या. त्याच्यामुळे मग म्हटलं काहीतरी तर व्हायला पाहिजे, इतकं सगळं झालंय आणि मग त्याच्यावर नको थोडंसं नाही का काहीतरी राहायला, म्हणून मग हे डोकं लावलं आम्ही. हे काही कुठं आम्ही पाहिले वगैरे नाही, आमची सेल्फ आयडिया आहे.
अशा पद्धतीचा आम्ही टू साईड टेप लावून घेतलाय.
आणि टू साईड टेप चांगल्या क्वालिटीचा असला पाहिजे, त्याच्यापेक्षा थोडा जाड पण एक मिळतो, तो असला तर आणखी छान.
हो,
तर हा जो मिळाला मी घरामध्ये होता तोच घेतला आम्ही. तर आता आपण इथं ना याला मस्त असं छान चिकटून घेऊयात. पहा किती मस्त चिकटलंय सुद्धा.
पटकन.
आणि हे काय खराब होणार नाही असं नाही, हे खराब सुद्धा होणार, सारखं त्याच्यामध्ये आपण इयरिंग्स वगैरे अडकवणार, पण हे कालांतराने खराब झाल्याच्या नंतर काय 10-20 रुपयाला थर्मोकॉल इझी कुठेही मिळतं.
हो ना. हो, एक 2-3 महिना मिळून चेंज केलं तरी पण काही प्रॉब्लेम नाही.
हा, आणि इझिली त्यामध्ये जाणार, व्यवस्थित आपले सेट राहणार सगळीकडे इयरिंग्स. तर आता याला आपण कसं सेट करतोय ते पहा.
हो, तर एक 2-3 महिने मिळून तर आपण घराची तर साफसफाई करतोच ना, तशाच पद्धतीने मग ते पण चेंज करायचं आहे का नाही.
हो, आता याच्यात सुद्धा जोडीचे मिळणं लय कठीण आहे बरं का.
<laughs>
<laughs> खूप अवघड आहे जोडीचे इयरिंग्स मिळणं, आता शोधत बसावं लागतील. हे बघा असे मी आता मस्त असे याला फक्त असे हँग करून देणार आहे, बाकी काहीच करणार नाही.
सिम्पल एक 15 मिनिटाचं काम आहे फक्त.
अगदी दुकानातल्या सारखी फिलिंग यायला लागली मला आता,
हा ना. <laughs> कुणी आलं की म्हणायचं पहा आमचं दुकान इयरिंग्सचं.
म्हणजे छानच दिसतंय. आमच्या कपाटाला सुद्धा खूप छान लुक आलाय त्याने, हे की नाही स्वाती?
आता मला वाटायला लागलं की आमच्याकडे खूप सारे इयरिंग्स आहेत. आता हे मला वाटतं एवढं पण नाही पुरणार स्वाती आपल्याला.
पुरण पुरण. तर फ्रेंड्स, आम्हाला दोघींना पण कानातल्याचा खूप क्रेज आहे. माझ्यापेक्षा जास्त ताईलाच तर खूप आहे, हो की नाही ताई? कारण की आता पहा, नवरात्रमधील जत्रा वगैरे असतात, तर आमच्या गावात पण जत्रा भरते आणि दुसरीकडे पण म्हणजे की देवीच्या दर्शनासाठी गेलो की जत्रेमध्ये ही ना पळतच सुटते डायरेक्ट. <laughs> आता तू पळ, मग तुला वडीतून वडीतच आणते अशी.
कारण
अजिबात हे एवढे सारे कानातले आठवायचे आणि मग म्हणायचं आता बास बास, स्वतःच्या मनाला धीर द्यायचा का आता बास झालं, आपल्याकडे खूप इयरिंग्स आहेत.
पण नवीन काय होतं माहितीये का, गणपतीत किंवा नवरात्रीत ज्या जत्रा लागतात त्याच्यामध्ये खूप 70, 80, 100 रुपयाच्यात खूप छान छान इयरिंग्स मिळतात. आणि मध्यंतरी आपण घ्यायला गेलो की ते दुकानामध्ये खूप महाग देतात, लक्ष्मीमध्ये वगैरे 200-250 रुपयाला एक आपल्याला झुमका मिळतो. तसं जत्रामध्ये स्वस्त मिळतं. मग मला असं वाटतं किती घेऊन किती नाही, म्हणजे ते मॅचिंग होतात ना कशावरती पण.
हा बाई, किती किती घेऊ किती नाही तुला मस्त होतं, पण इथं गोंधळ उडतोय ना सगळा, इथं जागा नाही राहिली लावायला.
कारण
आता एवढं लावून आता बघा फ्रेंड्स, इथं एवढे कानातले हिनी सगळे सेट केलेत आणि आता पुन्हा घेतल्याच्या नंतर आता ती ठेवायची कुठं मला सांगा. आणि तू जर कपाटात जागा केली, तू पहिलाच कपाट एवढं कब्जा केलेला आहे हिनी, त्या दाजींचं सुद्धा कपाट निम्म्याच्या वरती हिनीच कब्जा केलाय आणि आता अजून कानातल्यानी जर कब्जा केला का ना म्हणून दुसरं कपाट बनवून द्या हिला सेपरेट, आहे हिनी तुमच्या कपाटावर कब्जा केलाय.
नाही नाही, बस झालं, आता नाही घेणार. पण काय नवरात्रीत आहे ना छान मिळत होते म्हणून मी एका शॉपमध्ये म्हणजे 9 दिवस आम्ही वेगळ्या वेगळ्या ठिकाणी जायचो ना. आमच्या गावात पण जत्रा होती, गावातल्या जत्रेला किंवा पालखीची जत्रा येते आमच्या गावामध्ये, त्या पालखी पाठीमागं पण खूप सारे म्हणजे असे दुकानं लागतात, तर तिथून पण मी बरेचसे जोड घेतले होते. आणि नवरात्रात पण, तर आता नवरात्रात यांनी मला ह्यांनी माझ्या आमच्या एक जाऊबाई यांच्या ह्या दोघींनी मला असं ओढून ओढून दुकानातून बाहेर काढलं. मला लागलं बास आता बास.
कारण की तुम्हाला एक मज्जा सांगायची, कारण की आदल्या दिवशी आम्ही दुसऱ्या देवीच्या दर्शनासाठी गेलेलो, तर तिथनंच हिनी ना 9 ते 10 जोड जमा केले होते आणि परत दुसऱ्या दिवशी गेल्याच्या नंतर तिथं पण डायरेक्ट इयरिंग्सच्या दुकानामध्ये घुसायला लागली. मग तुम्ही सांगा, हिला बाहेर ओढायचं की नाही ओढायचं? <laughs>
नाही आता मीच नाही घेणार. आता तू दुकानाकडे पळायला लागली की तू माझ्या मागणं ओरडत जा, कानामध्ये मंत्र नको, घरचं आठव किती आहेत म्हणून.
हा, मंत्र म्हणजे मी डायरेक्ट फोटो काढून घेते आणि तुझ्या माग घेऊन हिंडते मोबाईल. बघ ना बाई, एवढे कानातले आपल्याकडं, बघ ना बाई, आता नको ना घेऊ.
असंच कर असंच कर, म्हणजे मग मी नाही घेणार नाही का. आणि जर एखादा आवडला तर घेऊन देशील का एखादा जोड, प्लीज प्लीज.
असं म्हणते जसं मी लाईफ मध्ये कधी कानातलेच नाही घेणार.
नाही नाही, एखादा घेऊ दे, मी पण म्हणून घेऊ दे ना ग, एखादा घेऊ दे ना, तर म्हणायचं नको ना ग, बघ ना हा फोटो किती स्वाती घेऊ दे ना ग, एखादा जोड घेऊ दे ना प्लीज. हा बरं बरं ठीक आहे मग, ठीक आहे.
हा मग घेऊ देईन ना. <laughs> आणि मग मीच जर म्हणलं तुला इयरिंग्स घ्यायच्या तर तुम्हाला काय करशील?
काय नाही म्हणणार, पण चल म्हणा पटकन घेऊ आपण.
अयो, मी म्हणलं हाणीन मला ही आता.
नाही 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 आणणार, मी नाही आणणार, कारण मला आवडतात जास्त. तर आणखी आहे, हे बघ वरती जागा आहे दोन दोन शीट.
आयुष्य, हे बघा अजून पण हिचं जागा शोधते ती इयरिंग्स ठेवायला.
हे बघ, हे बघ,
ही तर हिची जागा आहे ना ती पण सोडायला नको म्हणती ती.
3 शीट आहेत अजून वरती घुसतीन बघ, ते बघ.
अरे बापरे, काय करू नाही रे, कमाल आहे बाबा.
जाऊ दे, तेवढ्या आपण भरून टाकू.
अयो बघा अजून पण कमीच वाटती हिला इयरिंग्सची, अजून पण म्हणती तेवढं भरून टाकू.
नाही ग, आवडल्या तर घ्यायच्या, नाही तर नाही.
चल ठीकच आहे. जर आता अजून म्हणजे कितीही नाही म्हणलं तर आपण किती केलं तरी तुम्हाला सगळ्यांना तर माहिती आहे, लेडीज म्हटलं की कधी मन नाही आवरत.
मन नाही आटत आपलं.
तर मग आता घेणं जर झालं तर मग आम्ही इथं वरती लावणार.
हा वरती स्पेस मोकळा आहे आणि बाकीचे जे आहेत हुकाचे ते डब्यामध्ये सेट केलेत.
हो
मग ती वरची जागा मला वाटतं राहू द्यावा आडी अडचणीला.
हो
तर वरच्या लाईन मध्ये सगळे झुमके लावलेत आम्ही असे, मग खाली थोडेसे टॉप्स लावलेत असे. तर आता I hope, मला असं वाटतं पटकन वेळेवर आपल्या दोघींना पण इयरिंग्स मिळतील.
हो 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 मिळतीलच.
आणि तुम्ही सुद्धा जर ही ट्रिक यूज केली तर तुम्हाला सुद्धा पटकन मिळणारच. जरुरी नाही की असंच तुम्ही कपाट काढावं, तुमच्या जे घरामध्ये ऑलरेडी कपाट आहे त्यामध्ये सुद्धा तुम्ही असं म्हणजे थर्मोकॉल कटिंग करून चिटकू शकता.
हो हो, नॉर्मल साईडला थोडासा स्पेस ठेवला आणि तिथं जरी चिटकवलं तरी पण भरपूर बसते.
हा, तुमच्या साड्यांच्या पाठीमागे सुद्धा बनवू शकता. कुठेही घरामध्ये एका कोपऱ्यामध्ये कुठं सुद्धा हे थर्मोकॉल लावून दिलं आणि 2-3 महिन्यात एकदा चेंज केलं, कारण त्याच्यामध्ये आपण वारंवार
फक्त एवढं आहे की थर्मोकॉल ब्रॉड पाहिजे.
आपण खोसणार काढणार तर ऑफकोर्स ते खराब होणारच.
होणारच.
तर काही नाही, 3 महिन्या मिळून आपल्याला 20 रुपयेच खर्च याला, फक्त जास्त नाही. तो डब्बा तरी मी 250 रुपयाचा मागवला होता अमेझॉनवरनं.
हो हो, पण 20 रुपयासाठी म्हणजे किती 500-500 1000-1000 रुपयाचे कानातले तर खराब नाही ना होत.
हो, किती छान राहतात. आणि असे जे आहेत हुकचे, जे मोठे मोठे कानातले आहेत वेस्टर्न वगैरे, ज्याला असं अडकवायला हुक असतं, ते आम्ही आता त्या डब्यामध्ये ठेवणार होतो, त्याच्यात सेट करणार आहेत.
हो, त्याच्यात सेट करणार आहे.
आणि बाकी सगळे इकडे जे पण आहेत डायरेक्ट घालायचे फिरकीवाले, ते सगळे इथे सेट केलेत.
हो.
आणि एक्स्ट्रा फिरक्या सुद्धा एका डब्यामध्ये खाली ठेवलेल्या आहेत, म्हणजे वेळेवर आपल्याला नक्कीच सापडणार आहेत. तर ही जी आयडिया आहे ही काय आम्ही कुठं नेटवर पाहिली नाही, युट्यूबवर कुठंही नाही, ही आमच्या मनाचीच आयडिया.
हा.
आम्ही अगोदर एकदा दोनदा आहे ना ट्राय केलं, जो नोटीस बोर्डवरती तो पेपर लावतात ना तो सुद्धा लावला होता, पण त्याचं एवढं वजन झालं नाही, ह्याचं म्हणजे वेट जास्त झालं ना, कानातले हेवी हेवी पण आहेत, तर त्यामुळे तो 1-2 दिवसात खाली आला.
हो. हो हो हो.
मग आम्ही थर्मोकॉलची ट्रिक यूज केली, लावून पाहिलं एका भिंतीला साईडला, तर थर्मोकॉलची सक्सेसफुल ठरली. तर मग म्हटलं चला आपल्या युट्यूब फॅमिली बरोबर सुद्धा आपण ही आयडिया शेअर करावी.
तर फ्रेंड्स, I hope तुम्हाला ही आयडिया आवडली असेल. जर आवडली असेल तर तुम्ही नक्कीच तुमच्या घरी ट्राय करा आणि कमेंट करून सुद्धा नक्की सांगा की ताई आमच्या घरी आम्ही असंच सेम बनवलंय आणि आता आमचे कानातले पण व्यवस्थित राहायला लागलेत.
तर I hope तुम्हाला ही ट्रिक आवडली असेल. जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि
आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला तर मग भेटूयात आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत बाय बाय.